नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही एपिसोडमध्ये असे होणार की आपण मागच्या भागामध्ये असे बघितले होते की राघव हा रंगपंचमीच्या सणाच्या दिवशी खूप असा दारू पिलेला असतो आणि दारू पिल्यानंतर राघव हा सिंधूला पूर्ण हक्क त्याने दिलेले असतात, कारण त्याला आपले प्रेम हे सिंधूवरच आहे हे दाखवून द्यायचे असते. कारण मधू ही राघव आणि सिंधूच्या मध्ये येण्याचा प्रयत्न करत असते, तेव्हा राघवने सर्वांसमोर सिंधू हीच माझी बायको आहे हे सिद्ध करून सुद्धा दाखवलेले असते. मधूचा मात्र खूप असा जळफळाट होत असतो आणि सर्वजण हे राघव आणि सिंधूकडेच बघत असतात. तर राघव सिंधूच्या हाताला धरतो आणि सिंधूला म्हणत असतो की तू किचनमध्ये जाऊन मला माझ्यासाठी स्वयंपाक कर, म्हणजे करंजा लाडू मस्त काही असा नवनवीन स्वयंपाक करून मला तू खायला दे. तर मधूचा आणखीनच जळफळाट होत असतो. तर काकूही मात्र खुश होत असते आणि राजश्री मात्र सिंधूकडे रागाने बघत असते. काकूला सुद्धा राघवचे प्रेम समजलेले असते. तेव्हा राघव सिंधूच्या हाताला धरतो आणि सिंधूला किचनमध्ये घेऊन येतो. तेव्हा राघव तेथे जे कुंकू सांडलेले असते आणि रांगोळी काढलेली असते त्यामध्ये सिंधूचे पाय हे उमटले जातात आणि तिच्या पायाला ते कुंकू लागते आणि कुंकुवाच्या पायाने सिंधूचे त्या घरामध्ये म्हणजे किचनमध्ये प्रवेश होतो. तर रेश्मा ही सर्वांसमोर म्हणत असते की सिंधू म्हणजे या घरात तिचे लक्ष्मीच्या पावलांनी स्वागत झाले. तर ते बघून मधूचा मात्र खूप असा जळफळाट होत असतो. तर ऋतुजा म्हणत असते की सिंधूने तर आज चक्क किचनमध्ये सुद्धा प्रवेश केला आणि ते पण राघवने स्वतः तिला हाताला धरून किचनमध्ये सुद्धा नेले. त्यामुळे मधू, तुला आत्तापर्यंत आम्ही जे काही समजावण्याचा प्रयत्न करत होतो तू आमचे काही ऐकले नाही, स्वतःच्याच पायावर तू कुऱ्हाड मारून घेतली, त्यामुळे आता तू जे करायचे ते करू शकते. तेव्हा मधू लगेच रागाने पाणी घेऊन येते आणि सिंधूचे जे पाय उमटलेले असतात ते ती पुसू लागते. त्यानंतर सावी आणि विनू हे सावीच्या आणि सिंधूच्या गेस्ट हाऊसमध्ये बसलेले असतात आणि त्या गुंडाने जो त्यांना गाणे ऐकण्यासाठी साऊंड दिलेला असतो त्यामध्ये त्याने बॉम्ब टाकलेला असतो आणि विनू तर खूपच खुश असतो, कारण त्याला असे वाटत असते की आता ह्या गाण्याच्या तालावर मी डान्स करू शकेल आणि सावी आणि विनायक खूप खुश असतात. विनायकच्या मनामध्ये मात्र भीती झालेली असते की त्याला असे वाटत असते की सिंधू मला घेऊन लांब निघून जाईल, म्हणून तो सिंधूसमोर यायला काही तयार नसतो आणि तो सावीला म्हणत असतो की मला तुझ्या आईची खरंच खूप भीती वाटते, म्हणून मी तुमच्या रूममध्ये तुझ्याबरोबर खेळण्यासाठी येत नाही. तेव्हा तर सावी म्हणत असते की अरे तुला का भीती वाटते, ती तर तुझ्यावर खूपच प्रेम करते आणि माझ्यावर सुद्धा. तेव्हा विनू म्हणत असतो की नाही, मला असे वाटते की ती मला या सर्वांपासून कुठेतरी लांब घेऊन जाईल. सावी म्हणते की अरे असे काही नाही. तेव्हा त्या दोघांच्या गप्पा करताना पाहून तो गुंड म्हणत असतो की चल आता मित्रा, आता तर लवकरच आपल्याला खूप मोठा असा धमाका होणार आणि त्याची बातमी लवकरच ऐकायला येईल, म्हणून ते दोघे तेथून जायला निघतात. त्यानंतर इकडे राघव हा सिंधू जवळच असतो. तेव्हा सिंधू ही राघवसाठी मस्त खायला बनवत असते आणि त्याच वेळेस तेथे तर राघव ही सिंधूचे खूप कौतुक करत असतो आणि सिंधूसुद्धा राघवबरोबर हसू लागते. तेवढ्यात तेथे मधू येते आणि त्या दोघांना एकत्र पाहून मधूचा खूप जळफळाट होत असतो. तर मधू ही सिंधूवर रागावते. तेव्हा सिंधू म्हणत असते की तुमच्या नवऱ्यामध्ये मला काही हा आनंद नाही आणि तुमच्या नवऱ्यानेच मला हे करंजी बनवण्यासाठी सांगितले. राघव यावेळी नशेमध्ये आहे, त्यामुळे मीच मला सुद्धा त्यांचं ऐकावेच लागेल आणि त्यांच्यासाठी मला करंजीही बनवावीच लागेल. तेव्हा राघव म्हणतो की तू तिच्याबरोबर का बोलतेस आणि तुमच्यामध्ये परत वाद सुरू झाले का? तर सिंधू म्हणत असते की हो, आणि तुम्ही तर मला रेसिपीबद्दल सांगणार होतात, मग सांगा. तेव्हा राघव म्हणतो की अगोदर मधूला किचनच्या बाहेर काढ, कारण मधूने तुझा नवरा हिसकवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तू तिला का या घरामध्ये राहून देते? तर मधूला ते ऐकून आणखीनच धक्का बसतो. त्याच वेळेस सिंधूच्या हाताला चटका बसतो. तर राघव लगेच धावत येतो आणि सिंधूचे बोट आपल्या तोंडामध्ये धरतो. तर सिंधू ही राघवकडे रोमॅन्टिक होऊन बघत असते आणि तिला त्यावेळी राघवच्या मनातील तिच्याविषयीचे प्रेम समजते. तेव्हा राघव सिंधूला विचारतो की तू ठीक आहे ना? सिंधू म्हणते की हो, मी ठीक आहे, मला काही झालेले नाही. तेव्हा राघव म्हणतो की तू कायम तुझ्या चेहऱ्यावर हसू राहिले पाहिजे तरच मला खूप खुश वाटते तुझ्या चेहऱ्याकडे बघून, तू कधीही दुःखी राहण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हाच राघव हा सिंधूची माफी मागतो, कारण आपल्याला सुद्धा वाटत नाही तरी आपण एकमेकांना दुःखी का करत असेल, आपल्या जीवनामध्ये ह्या अडचणी का येत असतील आपल्याला वेगवेगळे करण्यासाठी. तेव्हा राघवच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असते आणि राघवची ती अवस्था बघून सिंधूला सुद्धा खूप वाईट वाटते, तिच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येते. तेव्हा राघव रडतच सिंधूला मिठी मारतो आणि सिंधूसुद्धा राघवच्या मिठीत येते आणि राघव तर खूपच रडत असतो. तेव्हा सिंधू आपले डोळे पुसते आणि राघवला म्हणते की राघव प्लीज शांत व्हा, मी तुमच्या जवळच आहे, तुम्हाला सोडून मी कुठेही जाणार नाही. तेव्हा ती राघवला समजावते आणि त्याच वेळेस राघवचा तोल जातो, राघव खाली पडतो. तर सिंधू म्हणते की राघव तुम्ही ठीक आहात ना? म्हणून ती राघवच्या हाताला धरते आणि त्याला आपल्या मिठीत घेऊन रूममध्ये घेऊन जात असते. तर राजश्री आणि काकू हे सर्व बघत असतात. काकूला मात्र आनंद होतो आणि राजश्रीला मात्र खूपच जळफळाट होत असतो. तेव्हा काकू ही राजश्रीला विचारते, राघव किती आनंदी आहे, त्याच्या चेहऱ्यावरील ते हसू आणि तो आनंद तू आत्तापर्यंत कधी बघितला होता का? शेवटचा त्याच्या चेहऱ्यावरील ते हसू तू कधी बघितले होते? तेव्हा राजश्री म्हणते की वहिनी, आपल्याला फक्त राघवच्या चेहऱ्यावरील आनंद दिसतो, परंतु मला मधूच्या चेहऱ्यावरील दुःख. तुम्हाला तर मधूच्या दुःखाचं काही घेणे देणे नाही. तेव्हा काकू म्हणत असते की माझ्या मनातमध्ये फक्त राघव आणि सिंधू एकत्र येऊन त्यांचा सुखी संसार आणि त्यांचा सुखी संसार झाल्यानंतर विनूसुद्धा सिंधूला आई स्वीकारायला तयार होईल आणि त्यानंतर सिंधू, सावी, राघव आणि विनू हे एकत्र येतील आणि त्यांचे ते चौकोनी कुटुंब एकत्र राहील. त्यामुळे खरंच त्यावेळी मला खूप असा आनंद होईल. त्यांचा सुखी संसार झालेला बघून हे घरसुद्धा आनंदी होईल आणि आपण घरातील सुद्धा सर्वजण. काकू म्हणते की राजश्री, मला एका गोष्टीचे उत्तर दे की तू माझ्या जागी असते तर काय यांचा चौघांचा आनंद एकत्र बघितला असतात की त्यांच्या आनंदाऐवजी तू फक्त एकाच्या आनंदाचा विचार केला असता? तू सांग मग तू कुणाचा विचार केला असता? राघवने मधूला आयुष्यामध्ये कधी प्रेम दिलेलेच नाही, त्याच्या मनामध्ये फक्त सिंधूच होते आणि आता वेळ आलेली आहे की राघवने मधूला त्याच्या आयुष्यातून काढून टाकावे, म्हणजे तिला बाय बाय करावा. मनाने जोडलेले निर्णय हे डोक्याचा विचार करूनच तो निर्णय घ्यायचा असतो. त्यामुळे एकदा तू शांत डोकं ठेवून विचार कर की ह्या कुटुंबाच्या आनंदासाठी तुला नेमकं काय करावे लागेल. राघवचा आनंद तुझ्यासाठी महत्त्वाचा आहे की मधूचा, त्याचा तू एकदा विचार कर. त्यानंतर इकडे राघव आणि सिंधू आपल्या रूममध्ये आलेले असतात. तर राघव सिंधूला धरतो आणि सिंधूला म्हणत असतो की तू का मला सोडून जाण्याचा निर्णय घेत असते, कायम मला सोडून जाण्याचं बोलत असते, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, प्लीज तू मला कधीही सोडून जाऊ नकोस, म्हणून त्याने सिंधूच्या हाताला धरलेले असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.